इस न्यूज के प्रायोजक है अफजान जूस, अफजान स्पेशल बासुंदी, फालुदा, खजूर जूस, लस्सी, पेंटर चौक, विजापूर वेस्ट, सोलापूर.
उत्सव सण साजरा करताना अनेकदा कायदेशीर बाबींचे उल्लंघन होते, पण गुन्हा दाखल झाल्यानंतर त्या व्यक्तीला ना पासपोर्ट मिळतो ना सरकारी नोकरीची संधी मिळते. त्यामुळे कुणीही कायदा हातात घेऊ नये, शांतता बिघडेल असा आक्षेपार्ह पोस्ट सोशल मीडियावर कोणीही टाकू नये असे आवाहन सोलापूर शहर पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी केले आहे. रमजान ईद निमित्त सोलापूर शहरातील कायदा व सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी सोमवारी पोलीस आयुक्तालयात शांतता कमिटीच्या सदस्यांची व शहर काजी मुस्लिम बांधवांची बैठक पार पडली. यावेळी पोलीस आयुक्त म्हणाले, तसेच रमजान ईद निमित्त शहरात ठिकठिकाणी पोलिसांचा योग्य बंदोबस्त नेमला जाईल. कायद्याचे उल्लंघन न करता शांततेत सर्वांनी उत्सव साजरा करावा असेही त्यांनी सांगितले आहे. मीना बाजार, अमिना बाजार या ठिकाणी साध्या वेशातील पोलिसांचा बंदोबस्त राहणार असल्याचं देखील यावेळी सांगण्यात आले आहे. विशेष म्हणजे प्रत्येक धार्मिक स्थळांवरील भोंग्यांसाठी म्हणजेच स्पीकरसाठी शासनाच्या आदेशानुसार प्रत्येक पंधरा दिवसाला स्थानिक पोलीस ठाण्यातील पोलिसांची परवानगी घेणे बंधनकारक असल्याचं आयुक्तांनी यावेळी सांगितलं आहे. मात्र यावेळी शांतता कमिटीच्या बैठकीत काहींनी पंधरा दिवस ऐवजी जास्त दिवसांची मुदत एकदाच द्या असे सांगितले असता नियम सर्वांसाठीच असून त्याचे पालन करावेच लागेल असे आयुक्त एम राजकुमार यांनी सांगितले आहे. धार्मिक स्थळांवरील भोंग्यांसाठी काय नियम आहेत ते पाहूया. पर्यावरण मंत्रालयाच्या आदेशानुसार दिवसा सकाळी सहा ते रात्री दहा या वेळेत व रात्रपाळीत रात्री दहा ते सकाळी सहा या वेळेत ध्वनी पातळीची मर्यादा घालून देण्यात आली आहे. निवासी क्षेत्रात रात्री पंचेचाळीस व दिवसा पंचावन्न डेसिबल व शांत क्षेत्रात चाळीस डेसिबल व दिवसा पन्नास डेसिबल क्षमतेपर्यंत परवानगी देण्यात आली आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या मार्गदर्शक तत्वानुसार अजानसाठी भोंग्यातून आवाजाच्या पातळीचे पालन करणे आवश्यक असल्याचं देखील सांगण्यात येत आहे. त्यामुळे सर्वच धार्मिक स्थळांवरील भोंग्यांसाठी स्थानिक पोलिसांची परवानगी घेऊनच स्पीकर लावण्यात यावेत असे देखील सांगण्यात आले आहे.